सरे सरे। रे चार रेग्युलर ऑफिसर डिटेक्शन ऑफिसर ऑफिसर डे ड्युटी करून एक होते त्यांनी पस्तीस वर्ष पोलीस असं मॉर्डर चालवते बोलले मला पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवं आहे yes. येस तुमच्या पोलिसांमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहे येस की नाही तुम्ही किती आहे येस ती मलाही पाहिजे येस मला माहिती वाटा आतापर्यंत वाटवा येस बरं ऑफिसवर ईमेल करा येस